शिवालय सामाजिक संघटनेच्या वतीने त्रिशतकोत्तर सुवर्ण शिवराज्याभिषेकाच्या औचित्याने यंदाच्या पावसाळ्यात 350 देशी वृक्ष लागवड आणि जोपासना करण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. शिवरायाच्या अश्वारूढ पुतळ्यास फौजदार चावडीचे पोलीस निरीक्षक विकास देशमुख आणि पोलीस उपनिरीक्षक विष्णू गायकवाड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांच्या हस्ते गरजूंना प्रातिनिधिक स्वरूपात रोप देण्यात आले. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांना मार्गदर्शन करण्यात आले. शिवरायांच्या जीवनात ढाल, तलवारी, गनिमी काव्याला जितके महत्त्व आहे तेवढीच पर्यावरण संरक्षणाला देखील महत्त्व आहे. आरमारीच्या उभारणीत लाकडाची आवश्यकता होती, तेव्हा एका आज्ञापत्रात नमूद केले आहे की सुकलेल्या झाडांना उपयोग करा, उपयुक्त झाडांची कत्तल करू नका, मोठी झाडे 2 वर्षात वाढत नाहीत आणि झाड मालकांना योग्य मोबदला द्या, ही शिकवण शिवालय संघटनेने हाती घेतली आहे, असे मत अमोल शिंदे यांनी व्यक्त केले.
आज छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज ज्या दिवशी राज्याभिषेक करून राजे झाले तो हा एक आनंदाचा दिवस. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कार्यामध्ये काय महत्त्वाच्या काही गोष्टी केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आत्ताच प्रकाशने सांगितलेला विषय खूप गांभीर्याने घेण्यासारखा आहे की निसर्गाची जतन करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि आज ज्या पद्धतीचं पर्यावरण बदल वातावरण आपण बघत आहे ह्याच्यासाठी सगळ्यांनी खऱ्या अर्थानं सोलापुरामध्ये तर ह्याची जास्त गरज आहे. ज्या पद्धतीने हे सोलापूर शहर उष्ण शहर म्हणून ओळखलं जात आहे, वर्षानुवर्ष आपली उष्णता वाढत चालली आहे. कधीच आजपर्यंत आपण 48 टेम्परेचरच्या वर कधी गेलो नव्हतो, पण यावर्षी 48 वर सोलापूरचं टेम्परेचर गेलं. जे येणाऱ्या काळात आपल्या पिढीला जर चांगलं आरोग्य द्यायचं असेल, जीवन द्यायचं असेल तर झाडं लावणे हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि प्रत्येकाने म्हणजे शहरवासियांनी असेल, ग्रामीण भागात सगळ्यांनी मनापासून ह्याच्यामध्ये भाग घेतला पाहिजे. शिवालय प्रतिष्ठान सातत्यानं सामाजिक कार्यातून त्यांचं काम करत असत आहे आणि शिवालय प्रतिष्ठानचे जे काही सगळे त्यांचे सहकारी आहेत अतिशय मनापासून या सगळ्या गोष्टीत त्यांचा हातभार लावतात. मी प्रकाश यांना एवढंच अभिवचित करतो की तुम्हाला या कामामध्ये जे काय लागेल, मग झाड असेल किंवा अजून काय गोष्टी लागत असतील तर आम्ही सदैव तुमच्या सोबत आहे आणि आपण घेतलेलं कार्य अतिशय चांगल्या पद्धतीने पूर्ण होईल. आणि
या प्रसंगी शशी थोरात, मराठा सेवा संघाचे राम गायकवाड, ॲडव्होकेट मोटे, शिवालय संघटनेचे संस्थापक प्रकाश शिंदे, मोहन चटके, राज पुणेकर, सूरज पाटील, शिवानंद सोलापुरे, सुरेश रुपनर, विनोद शिंदे, महेश पवार, सागर चव्हाण, अमोल कामाने, घुले सरकार, हरीश सिद्धे, उमेश पोरे, स्वराज चव्हाण, शिव कलशेट्टी, अभिजित बिडवे, सुनील शास्त्री, साबीर शेख, प्रशांत बिराजदार, रोहन ममाने, सिद्धू भुतनाळे, आकाश पुलसे, शशिकांत यादव, ऋत्विक सुरवसे, संकेत पाटील, सागर कांबळे, शुभम नीळ, सूरज वाजपेयी, युवराज माने, स्वप्नील कुलकर्णी, युवराज राऊत, विनायक मेंगाने, सचिन मंगरुमखाने, राजू घुले, अमोल राठोड, नंदेश्वर जगताप या शिवभक्तांची या प्रसंगी मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.